गेली आठ वर्ष मी रोज रात्री सातच्या आत जेवण जेवते आणि त्याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये खूप बदल घडले शरीराचं स्वास्थ्य मिळालं शांत झोप लागली आणि असेच मनावरती शरीरावरती खूप छान परिणाम झाले सगळं काही सायंटिफिकली आहे तुम्हाला माहिती आहे ज्याला आपण सरकारियम रिदम म्हणतो हा सरकारियम रिदम अजिबात डिस्टर्ब होता नये निसर्ग जसा बाहेर सुरू आहे ना तसंच तस शरीरामध्ये सुरू पाहिजे बाकी सगळी आपली कामं जी असतात ऑफिसवरून आपण उशिरा येत असू किंवा काहीही असो काहीही असो त्या कामांमुळे जर उशीर होतोय ना जेवायला तर त्याचे रिॲक्शन्स आपल्याला शरीराकडून मिळणारच ॲक्शन ॲज रिॲक्शन इज इक्वल अँड ऑपोजिट हा निसर्गाचा नियम आहे आणि तो आपण टाळू नाही शकत शरीर निसर्गाचा भाग आहे त्यामुळे तुम्ही कुठल्या हुद्द्यावर काम करताय तुम्ही किती बिझी आहात तुम्हाला किती महत्त्वाची कामं आहेत या सगळ्या गोष्टी एका बाजूला राहतात आणि शरीर एका बाजूला राहतं आता रात्री लवकर जेवा असं मी आत्ताच्या जनरेशनमध्ये आत्ताच्या काळात तुम्हाला सांगणं म्हणजे थोडंसं सा ते अनरिअलिस्टिकच वाटतं कारण तुमच्यापैकी जण ऑफिसवरून घरीच रात्री येत असतील उशिरा मे बी नऊ वाजता किंवा त्याच्यानंतर सुद्धा लेट होत असेल किंवा काही जणांना असं वाटतं की दिवसभर घरातली सगळी लोकं बाहेर असतात तर त्यांना एकत्र एक येऊन संपूर्ण कुटुंबासोबत जेवायचं असतं मग मे बी कोणीतरी घरी असेल तरी सुद्धा ती व्यक्ती वाट बघते सर्वांनी घरी येण्याची मुलं त्यांच्या क्लासमधून शाळेतून घरी आल्यानंतर मग जेवायला एकत्र बसू असं पॅरेंट्सना वाटत असत त्यामुळे मग कुटुंबातली एखादी व्यक्ती थांबते सर्व येण्याची वाट बघते मग सुरू करते आणि काही काही जणांचं तर कसं आहे माहितीये मी कधी कधी सहज गप्पा मारताना किंवा सहज एखाद्या चर्चेमध्ये सांगते ना की मी रोज रात्री सातच्या आधी जेवण जेवते तेव्हा ती व्यक्ती हमखास मला प्रश्न विचारते सातच्या आधी जेवण जेवतेस म्हणजे तुला दोन तासानंतर किती भूक लागत असेल तू झोपतेस कशी दहा वाजता मग तुला भूक नाही लागत तर या प्रश्नाचं उत्तरही मी देणार आहे आज तुम्हाला जी जी प्रश्न पडत आहेत ना या रात्रीच्या जेवणाबाबतीत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आताच्या याच व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करेन आज मला तुम्हाला ना सायंटिफिकली काय होतं शरीरात हे सांगायचंय कारण फक्त रात्री लवकर जेवा असं सांगितलं आणि मग ती सवय आपल्याला लागली असं होणार नाही नेमकं का गांभीर्य काय हे समजलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे रात्रीचं आपण जे उशिरा जेवतो तेव्हा काय होतं तुम्ही इमॅजिन करा गॅसवरती तुम्ही एक भाजी शिजण्यासाठी ठेवली आणि गॅसच ऑन नाही केला तर ती भाजी शिजेल का नाही शिजणार ऑब्विसली नाही शिजणार तेच शरीरामध्ये आपल्याला भूक लागते किंवा खाल्लेलं अन्न पचत खाल्लेल्या अन्नामधून जे काही घटक आपल्या शरीरातल्या भागांपर्यंत पोचवायचे असतात ते पोचतात हे सगळं काही जाठराग्नीमुळे होत असतं आणि ही अग्नी आहे ही एनर्जी आहे आणि त्याची एक वेळ आहे ज्याला सरकारियन रिदम म्हणतात मॉडर्न सायन्ससुद्धा आपल्याला हे सांगत आहे सरकारियन रिदम सांगतंय आणि आयुर्वेदाने सुद्धा हे आपल्याला कित्येक वर्षांपूर्वी सांगून ठेवलंय काय होतं माहिती आहे का, का? सकाळी सूर्योदय झाल्यानंतर सगळं वातावरण कसं बदललेलं असतं पक्षी घरट्यातून बाहेर पडतात परिणाम आहे ना हा सूर्योदय झाल्याचा परिणाम आहे पक्ष्यांवरती प्रत्येक जीवावरती आणि आपल्यावरती सुद्धा आणि म्हणून आपण छान आपल्यामध्ये ऊर्जा असते आपण एक्सरसाइज करायला तयार असतो बाकीची सगळी कामं करायला आपण तयार असतो ऑफिसला जातो मुलं शाळेत जातात आपण वेगवेगळ्या कामांमध्ये गुंततो हे सगळं करण्यासाठी ताकद कुठून येते ही ताकद आपल्याला सूर्योदय झाल्यामुळे त्या एनर्जीमुळे येत असते आपण लक्षात घेत नाही आहोत की हे किती महत्त्वाचं आहे रात्रीचं जेवण लवकर जेवणं म्हणून काही जण अशी पण आहेत की ज्यांना खरंच जमत नाही मला मान्य आहे की रात्री तुम्ही उशिरा येत असाल ऑफिसवरून किंवा कुठूनही पण काही जणांना पॉसिबल असतं लवकर जेवणं तेव्हा त्यांनी जेवलंच पाहिजे कोणीतरी फार सुंदर सांगितलं आहे सकाळचं सकाळचा जो नाश्ता आहे ना तो राजासारखा केला पाहिजे दुपारचं जे, जे जेवण आहे ते प्रधानासारखं केलं पाहिजे आणि रात्रीचं जे, रात्री जे जेवण आहे ते भिकाऱ्यासारखं केलं पाहिजे म्हणजे किती कमी खाल्लं पाहिजे ते लक्षात घ्या या सगळ्या मागे निसर्गच आहे संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा सगळ्या काही गोष्टी आहेत त्या हळूहळू सायलेंट होत जातात कसं आहे सूर्यास्त झाल्यानंतर सगळीकडे अंधार पसरतो आणि हे सिग्नल्स आपल्या मेंदूपर्यंत पोचतात हे मेंदूपर्यंत पोचल्यानंतर एक मेलाटोनिन नावाचं हॉर्मोन सिक्रिट होतं ज्यामुळे आपल्याला झोप लागते आता ही झोप आपल्याला लागत नाही कारण रात्रीचा जर उशिरा आपण जेवलो तर मग टाईम लागतो ते अन्न पचायला आणि जडपणा शरीरात असताना शरीरात उष्णता निर्माण झालेली असताना शांत झोप कशी लागेल मला सांगा अजून एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे ती ही की आपलं शरीर एका वेळेस एकच काम करतं एकतर तुम्ही खाल्लेलं अन्न पचवणार किंवा शरीराची क्लिनिंग करणार स्वच्छता करणार आता तुम्ही इमॅजिन करा रात्रीची तुम्हाला खूप झोप लागली आहे खूप झोप येते आणि तुम्हाला काहीच काम करण्याची इच्छा नाही आहे पण तुम्हाला कोणी झोपूच देत नाही आहे तर तुमची काय अवस्था होईल लक्षात आहे हेच आपण करत असतो आपण काय करतो रात्रीचं जर उशिरा आपण जेवलो आपण उदाहरण घेऊयात दहा किंवा साडे दहा वाजता आपण जेवलो आणि त्यानंतर आपण झोपणार अकरा वाजता किंवा बारा वाजता तेव्हा आपण आपल्या शरीरातल्या अवयवांवरती ढकलून देतो लिव्हरला सांगतो आपल्या इंटेस्ट्रेन्सना सांगतो घ्या हे सगळं अन्न मी सकाळी उठेपर्यंत पचवा मी झोपतो अशी आपली कृती असते पण आपल्या अवयवांना विश्रांती नको का क्लिनिंग व्हायला नको का आपलं शरीर कशाच्या बेसवर चाललंय आहे एक्सक्रिटरी सिस्टम किती महत्त्वाची आहे त्या आपण इंद्रियांबाबतीत लक्षातच घेत नाही त्या लिव्हरमधल्या सेल्सना पण क्लीन व्हायचे की नाही त्यातले सगळे टॉक्सिन्स बर्न झाले पाहिजेत शरीरातून निघून गेले पाहिजेत इंटेस्टाईन्समधले गेले पाहिजेत नाहीतर काय होणार बद्धकोष्ठता होणार त्या बद्धकोष्ठतेच्या आजूबाजूचेच रोग बघा गॅसेस ब्लोटिंग ॲसिडिटी घरात कोणाला ना कोणाला हे त्रास असतातच ॲसिडिटी होते गॅसने पोट जड जार झालंय जरा डोळे उघडून आजूबाजूला आजू बघा काय चाललंय ते लोकांना हार्ट येत येतात ब्रेन स्ट्रोक येतात या सगळ्याचं प्रमाण कुठेतरी वाढलंय माहिती आहे म्हणजे अंतर्मनाला असं विचारलं ना आपण की आधीच्या काळात काय प्रमाण असेल याचं तर खरंच एवढं नसणार काही ना काही त्रास असतील आधीच्या काळात लोकांना मान्य आहे पण हे एवढं नसणार कारण आधीच्या लोकांना ती इलेक्ट्रिसिटी वगैरे नव्हती म्हणा त्यामुळे त्यांची दिनचर्या चांगली होती चालणं पण होतं बऱ्यापैकी व्यायाम सुद्धा होत होता मग आपण कुठे ना कुठे सुधारणा केली पाहिजे तुम्हाला ती इंग्लिश फ्रेज माहिती असेल बघा अ जर्नी ऑफ थाउजंड माईल्स बिगिन्स विथ अ सिंगल स्टेप पहिलं पाऊल टाकावंच लागतं आणि ते पहिलं पाऊल कसं टाकायचं याचा विचार आपण करूयात हंड्रेड पर्सेंट नाही करता येते आपल्याला दहा टक्के करूया ठीक आहे ज्यांना वीस टक्के जमत त्यांनी वीस टक्के करा लक्षात आलं आता तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत जेवण करायचंय ठीक आहे मग अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का हळूहळू दहा दहा मिनिटं जरा जरा कमी करत जायची म्हणजे जर तुम्ही दहा वाजता जेवण जेवता तर नंतर दुसऱ्या दिवशी पावणे दहा वाजता जेवायचं नंतर साडेनऊ वाजता जेवायचं असं करत करत सर्वांनाच सवय लागते एकाचं बघून दुसऱ्या जण ते करायलाच लागतं आणि हे मी अनुभवलं म्हणजे माझी बहीण सुद्धा आधी तसं काही हे नियम जेव्हा माहिती नव्हते किंवा मा खरंच शरीरात काय बदल घडतात याची जाण नव्हती माहिती नव्हतं तेव्हा या सवयी होता मी गेल्या आठ वर्षापासूनच हा बदल केलेला आहे तर माझ्या बहिणीने सुद्धा हा बदल नंतर माझं बघून बघून केला आणि काही महिन्यांमध्येच हा बदल झाला तर तिला सुद्धा खूप आनंद होतो ते अजूनही मला बोलते की हे तिने पाळायला जेव्हा सुरू केलं तेव्हापासून झाली आणि छोटे छोटे अगदी त्रास काय ना काय असतात बघा पिंपल येणं सगळं टॉक्सिन्समुळेच असतं टॉक्सिन हिट आणि वाढतं एक असेल एक वेगळं कारण पण मग टॉक्सिन्स जेव्हा शरीरातले जात नाहीत ना बाहेर तेव्हा ते शरीरामध्ये रोग निर्माण करतात आता टॉक्सिन्स जेव्हा बाहेर काढायचे आपल्याला तर आपल्याला टाईम द्यायला लागतो खाल्लेलं अन्न डायजेस्ट व्हायला कमीत कमी नऊ तास तरी लागतात तरी ते पूर्ण डायजेस्ट होत नाही कारण आपल्या खाण्यापिण्याच्या पद्धतीच आता जरा वेगळ्या झाल्यात स्पायसी जड हे पदार्थ आहेत ना तर त्याला टाईम लागतो पालेभाज्यांसारखे हलके पदार्थ असतील भाकरीसारखे हलके पदार्थ असतील तर लवकर पचन होतं फळांसारखे पदार्थ अगदी तीन तासामध्ये पचतात पण जड अन्न पदार्थांना टाईम लागतो समजा तुम्ही जर सात वाजता जेवण केलं रात्री संध्याकाळी तर मग तुमचं अन्नपचन हे साधारणतः दोन तीन वाजेपर्यंत जरा बऱ्यापैकी होईल कारण त्यातले चार पाच तास अन्न हे जठारामध्येच असतं त्यानंतर मग ते छोट्या आतड्यांमध्ये जातं त्यानंतर ते मोठ्या आतड्यांमध्ये जातं आणि मग मल स्वरूपामध्ये ते शरीरातून बाहेर निघून जातं लक्षात आलं ही एक प्रोसेस आहे पण ती प्रोसेस होईपर्यंत सकाळच्या ब्रेकफास्टचा टाईम होतो ना आपला हा प्रॉब्लेम होतो मग इंटेस्टाईन्सना रेस्ट मिळत नाही मग लिव्हरला रेस्ट मिळत नाही लिव्हरचा एक रेस्ट घेण्याचा टाइम कोणता आहे तर मध्यरात्री एक ते तीन आणि जर तुम्ही दहा किंवा साडे दहा वाजता जेवलात तर काय होणार आपल्या जठरामध्ये चार पाच तास अन्न राहणार मग साधारणतः दोन तीन पर्यंत जठरामध्ये अन्न राहिलं की त्यानंतर लिव्हर ला परत काम लागणार इंटेस्टाईन्सना काम लागणार म्हणजे रेस्ट नाहीये बॉडीला मग अशा वेळेस शांत झोपही होत नाही आणि हळूहळू हे अवयव थकत जातात तुम्हाला जर झोपायला नाही दिलं कोणी तर तुम दोन तीन दिवसांमध्ये काय अवस्था होईल तुमची मग ही इंद्रिय कितीतरी वर्षांपासूनची आपली सवय ती झेलतायत शरीराचं सामर्थ्य बघा किती आहे जरा अननॅचरल आपण वागून सुद्धा शरीर हे सगळं झेलत आहे म्हणजे काय तुम्हीच विचार करा रात्रीचं लवकर जेवण केल्यामुळे जर तुम्हाला भूक लागते झोपण्याच्या अगोदर तर मग काही ऑप्शन्स आहेत जसं तुम्ही दूध पिऊ शकता तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता किंवा सूप पिऊ शकता टोमॅटो सूप वगळून कारण ते आंबट असतं आणि त्याचा हाडांना त्रास होतो तर असे काही ऑप्शन्स आहेत आम्ही सुद्धा कुठे कार्यक्रमावरून जर उशिरा घरी आलो तर मग जेवण स्किप होतं मग अशा वेळेस हे ऑप्शन्स बेस्ट असतात पण जड अन्नपदार्थ खरेच खरंच रात्री नको त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला म्हणाले ना मी अनेक जणांना प्रश्न पडतो की मला भूक नाही का लागत रात्री जेवल्यानंतर झोपण्याच्या अगोदर तर, तर।, तर नाही लागत कारण हा सवयीचा भाग आहे आता तुम्हीच विचार करा जर एखादी सवय तुम्हाला तुमचं किती वय असेल उदाहरणार्थ पंचेचाळीस वय असेल तुमचं तो पंचेचाळीस वर्ष तुम्हाला एखादी सवय आहे रात्रीचं नऊ साडेनऊ वाजता जेवणाची तर अचानक सात वाजता तुम्ही जेवायला सुरुवात केलीत तर शरीर हे एक्सेप्ट करणार आहे का मग साधारणतः एक आठवडा तरी वेळ द्यायला पाहिजे ना मग एक आठवडा शरीराला वेळ देताना तुम्हाला थोडीशी भूक लागेल हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही मग अर्धा पिला दूध घ्या मग दोन दिवस अर्धा पेला दूध घेतलं की नंतर त्याची क्वांटिटी अजून कमी करा आणि असं करत करत मग बंद करत चला म्हणजे तुम्हाला रात्रीची भूक लागणार नाही आणि तुमचं सरकारी रिदम सुधारेल बॉडी हे सगळे बदल ॲक्सेप्ट करेल तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली म्हणजे रात्री तुम्ही उशिरा घरी येत असाल तर तुम्ही सॅलेड्स खाऊ शकता तुम्ही सूप पिऊ शकता तुम्ही दूध घेऊ शकता किंवा नट्स खाऊ शकता हा एक ऑप्शन तुमच्याकडे आहे तुम्हाला कुटुंबासोबत जेवण करायचंय तर तुम्ही तेही करू शकता पण हळूहळू दहा दहा पंधरा पंधरा मिनिट तरी हळूहळू तो वेळ कमी करत चला सवय बदलायची आहे तुम्हाला दहा वाजता जेवायची सवय तर तुम्ही अचानक सात वाजता जेवण करायला उद्यापासून सुरू करू नका दहाचे साडे नऊ करा मग नऊ करा असं हळूहळू एक एक पायरी कारण आपल्याला हे जीवनभर टिकवायचंय हे काही एक आणि दोन महिन्यांची गोष्ट नाहीये आणि जीवनभर आपल्याला एखादी सवय टिकवायची असेल तर आपल्याला मनावर आणि शरीरावर ती जबरदस्ती करून चालणार नाही म्हणून एक एक पाऊल पुढे टाका आणि तुम्ही तुमचं आरोग्य मिळवा तर तुमच्यापर्यंत हा विषय पोचवताना मला खरंच खूप बरं वाटलं समाधान मिळालं कारण एखादी गोष्ट जेव्हा आपल्याकडे असते आणि आपण तो अनुभव घेतलेला असतो तेव्हा इतरांनी सुद्धा तो अनुभव घ्यायला पाहिजे असं आपल्याला साहजिकच वाटतं आणि म्हणून मी तुमच्यापर्यंत हा विषय पोचवला शेअर केला माझा अनुभव तुम्ही याचं पालन करायला लवकरात लवकर सुरू करा, करा। तुमचं बघून तुमच्या घरातले तुमची कुटुंबीयसुद्धा सुरुवात करतील तुमच्यासोबत त्यांनासुद्धा खूप चांगलं आरोग्य लाभेल मी ईश्वराचरणी हीच प्रार्थना करते की तुमचं आरोग्य तुमच्या कुटुंबियांचं आरोग्य हे खूप चांगलं राहू तुम्हाला उदंड आयुष्य लाभो तुमचं जीवन आनंदमय असो धन्यवाद